बापूस, आईस आणि पोरा.
हे कोण? बापूस, ही आईस आणि ही किती पोरान?
आणि पोरा ही पाच पोरा आहे, पाच.
पाच पोर आहे. हिकरू, पिलसा, वडा, यो बोईट आहे ना, बोईट आणि यो असा झाला. यो कुठपर्यंत मारलाय बघा, पूर्ण हा जो जाला मारलेला आहे ना, आता जवळचा मावरा. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs video channel वरती. तर मंडळी आता आपण आलोय खडकात, पिरवाडला आलोय आणि हाताजवळ जी आपली जाले मारतात, मासेमारी करतात, त्याच्यात काय भेटणार आहे ते बघायला आलोय. आपल्यासोबत आपला मित्र सच्चू सुद्धा आहे. काय डायरेक्ट फॉर्मल घालून म्हणजे कामा बिमावशी आईलाच काय?
हो, कामावरून आलो.
गजब बेइज्जती है।
आता दाखवीनच तुम्हाला किती मावरा कसा काय भेटते ते. आता सगळा हाताजवळचा मावरा आहे तो काढायला जाऊ.
बेटा तुमसे ना हो पाएगा।
कौशल पाटील कॅमेरामॅन लय भारी आहे. चला मग आता काय काय भेटते ते बघूया. जे काय काय भेटेल आपल्याला तरी अंदाज आहे.
पिलसा भेटेल, वडे भेटतील, हेकरू भेटेल, बोईट मावरा पण भेटेल.
हेकरू, पिलसा, वडे म्हणजे वाना मासेमारी गेलेली आम्ही गेलेली ती मच्छी होती तीच इथं भेटू शकते.
तशीच तशीच खडकातलीच मच्छी भेटेल सगळी.
चालेल मग चला बघूया, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा काय भेटते ते तुम्हाला पण समजेल. आणि हाताजवळचा मावरा. चलो, कौशल पाटील पण आपल्या सोबत आहे.
सत श्री अकाल, जो बोले सोनिया, सत श्री
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
चला तिकडं.
चला जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ऐसा खतरनाक एकदम. हे बघा असं हा झाला, योच झालाय ना आपला.
हा, हे झालं, दोन झालेत आपल्या इथं, चार बोटी आहे आणि दोन
हे बघा यो असं झाला, यो कुठपर्यंत मारलाय बघा, पूर्ण हा जो जाला मारलेला आहे ना, आता जवळचा मावरा पण ज्याला बोलतात, ही लोक बोलतात तोच मावरा. म्हणजे याच्यात काय काय भेटलं आता याही म्हणजे मगाचपासून आले ती लोक, याही काढायला पण सुरुवात केलंय. काय काय भेटलंय ते सुद्धा नंतर दाखवतो तुम्हाला. चला आता बघूया पुढे जाऊन काय आहे ते. जे आता असं टाकूनच ठेवणार आहेस
टाकूनच ठेवणार आहोत. आता भांगलाय पाणी आपण
म्हणजे आता याच्यातून कोण रात्री बित्री येऊन मच्छी नेली मग नक्की.
नाही, कोण नाही येणार. पाणी वाटायच्या आधीच आपण असतो इथं जागेवर हाजीर.
हा, आणि आपणच काढून घेतो, आपलाच झालाय तर
त्यामुळे कोण आपले तर कोण हात नाही लावत, चोरी बिरीचा इथं प्रकारच नाहीये.
का वांदाच नाही. म्हणजे आता झाला इकडची मच्छी काढून झाली आपली.
काढून आपण डबक्यात ठेवलेले आहे, चला बघायला तिकडे.
अच्छा, म्हणजे सगळा जो आपला मावरा होता तो काढून आपण या डबक्यात टाकलाय काय?
झाला याच्या डुकं घाललं काय
हो, ही जिटी आहे,
अच्छा, काय
का तोडलं.
जिटी
जीटी
काठ बाकडा वडे आहेत.
चिंबोरी भेटली बघा, डुकं पण आहे
जीटी जीटी मच्छी म्हणजे जिवंत,
जिटी हा जिवंत आहे वडा.
मस्त पैकी. आपण
जिवंत वडा
हा बारका आहे जरा छोटा.
नाही तो उमा आहे,
इथं असं टाकून टाक.
ही चिंबोरी भेटली, ही टाक लागते.
बोयटा आहेत. हा पिलसा आपल्याला एक
पिलसा दाखव, रॉकेट आहे बाई, खतरनाक पिलसाची साईज बघा.
डायलॉग मारायला लागले मंडळी, बघा यो.
<laughs> जिवंत आहे वरची,
बघा सगळं मावरा आहे ना, तो आता काढून घेतो बघा. वडा
खतरनाक आहे. कौशल पाटील
एकरू आहे.
हेकरू, हे बघा हेकरू पण आहे, चिंबोरा पण भेटलाय.
आता पाणी भांगलाय ना, त्याच्यामुळे जास्त मच्छी नाही भेटणार.
हा
पाणी जास्त भरत नाही जोर, त्याच्यामुळे जास्त नाही मच्छी भेटत. सुचून टाकलं की पक्षी
पण तरी पण बघा मस्त भेटलाय. वाड्याचा काटा लागला तर बोंबलल खतरनाक.
थंबनेलला फोटो काढायला होईल.
मंडळी मच्छीला आलतो पिरवाडला आणि आपल्या मित्रांनी जाळं टाकलेली खडपात, हातावरचा मावरा भेटला. आणि काय काय आहे बघा, काय काय आहे याच्यात ते तुम्ही सांगा. हे बघा हेकरू, पिलसा, वडा, यो बोईट आहे ना, बोईट, आणि यो काटबांगडा जिटी, आणि यो ता माहिती.
काढ बघा चिट्टी काम आहे.
हे बघा एवढा कसली भारी मस्त सोय केली आहे या जेवणाच्या.
बापूस, आईस आणि पोरा.
<laughs> हे कोण बापूस, ही आईस, आणि ही किती पोरान?
आईस आणि पोरा, ही पाच पोरा आहे. पाच.
पाच पोर आहेत.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
आयला मस्त खतरनाक काम झालंय.
अक्का अक्का
इथं हमखास
कोण
तो आता काय बोला त्याला नाव नाही आता काय.
पिलसा आहे तो बोलता, नाव नाही काय करते.
पिलसा आहे बाई.
बापूस.
नाही नाही
तसं नाही, त्याला पिलसा नाव माहिती आहे, पण त्याचं काय नाव ठेवायचं ते नाही माहिती त्याला.
टाक चल सगळी मच्छी.
ह्यो काय बोईट बारका
बोईटच आहेत ते सगळे. काड बागरा चिटी
जिटी असा मा यो जिटी बोलतो होता, मला वाटलं जिता जिता बोलते काय.
जो जिवंत आहे हा.
हे तो जिवंत आहे.
चला तर उद्या भेटू आपण.
जिवंत दाखवली असती काढताना डायरेक्ट चाला. जाऊ दे, काय नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा. चला मग भेट. समोर पामा बसला तो गावाचा इलेक्ट्रिकल आहे तो, तुला काय
फ्रेश फ्रेश, ताजा ताजा. हे बघा गाबडी बघा
हे बघा
समजते?
गाबडी.
आत्ताच वडे काढलेत मस्त. गावरी दाखवते वड्याची गावरी.
काय इथं खाली वाजता कसं घ्यायचं
अरे बहिणी गावरी नाही मी काय. हे बघा मस्त लाल भडक गावरी आहे.
मग?
वड पिलस जिवंत.
जिवंत आहे बघा, जिवंत आहे बघा.
मावरा होता मस्त, वड होत.
चला काय नाही, जास्त मोठी मासेमारी झाली ना आपली, कारण वेदांत आपला भाऊ जो आहे तो लवकरच आलेला आणि आम्ही घरी होतो म्हणून, आणि आमच्या आधीच यावाच्या आधी सगळे जाल्यातून मावरा काढलेला होता, नाही तर तुम्हाला मावरा काढताना सुद्धा दाखवला असता.
डायरेक्ट हातात आला. उद्या भेटू.
जर उद्या चांगला मावरा असेल तर मी येईन शंभर टक्के आणि काढीन. तो आल्यापासून जेव्हापासून म्हणजे वट लागायला सुरुवात होईल तोपासूनच तो इथे येते. म्हणजे कसं मावरा पण आपला जालात असते, तो कोणी नेऊ नये म्हणून तो आयच येऊन थांबलेला असते. आणि यो सगळा मावरा काढते, पाणी एकदम खाली गेल्यावर जो मावरा भेटते तो आपण घरी घेऊन जातो, खावाला जेवाला देवाला. चला मग ह्योच होता आजचा व्लॉग. भेटूया असेच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. किती मिनिटाचा झाला असेल, पाच एक मिनिटाचा झाला असेल, असू दे. चला आता काय, भेटूया, चला.